काय झालं?
काय होतंय? इकडं बघा नाही, खाली होते का नाही? मला इकडची सवय लागली आहे. पण
अरे जरा मोठ्यानं बोल.
ठीक आहे.
खाल्लेलं नाही.
ह्याला आड्याला
आता घरच्या मशनीमध्ये ह्या मशनीत लय फरक वाटत असं.
वाटायला घरचं वेगळं होतं, हिचं वेगळं आहे.
कोणतं ब्लाऊज आहे? मोठ्यानं बोल, तर कोणी ऐकाय नाही.
अगं इथं खाली करायचं.
कटोरी ब्लाऊज आहे हो.
आता ते प्रिन्स कट काय काय असतंय ते कट.
कटोरी आहे, प्रिन्स कट नाही. थोडा थोडा समजा.
आता हे क्लास लावलाय खरं, पण चांगलं शिवा, नाही तर सगळं घाटामध्ये त्यांना घालताल.
आज माझा आहे उद्या ते देतात आता कट करून शिवायचं आहे त्यांचा, त्यांच्या कस्टमरचा. वाटत कशामुळं आता नवीन नवीन थोडं कन्फ्युज होतच असतं, येतच नसतं आपल्याला. थोडंफार येत बी असलं तरी बी दुसरं नवीन सगळं शिकायचं.
नाही, जे का असेल त्यांच्या मनावर करायचं, आपल्या स्वतःच्या शांत करायचं नसते.
हा, शिकाय कशाला यायचं, आपलं स्वतःच शांतपणा दावा यायला यायचं इथं. त्याच्यामुळं ते जसं सांगतात तसं शिवायचं.
गुडघ्यांची खालची करायचं.
थोडं मशीन आता घरची आहे ती वेगळी आहे,
ते बघ तिथंच हात लावायला.
ती वेगळी आहे, त्याच्यामुळे जरा थोडस कन्फ्युज होईल. ती इकडं आहे, असं करायला सांगितलंय, मी तसं करते. तुम्ही कसं काय आला होता?
हम्म?
म्हणजे त्याला बघायला आला का काय काय कसे कसे दिवे लावायले.
घरी आलो.
हा, जेवाय टाइम काम कर, चला म्हणजे.
होय, मला सुट्टी होती म्हणून मी लवकर आले.
काय दुकानाचं नाव काय आहे?
मीच वाचलं नाही.
काय आपल्या दुकानाचं नाव काय?
Arman fashion.
Arman fashion.
Ladies tailor.
Ladies tailor.
इथं आरमान फॅशन पण लेडीजची आरमान पूर्ण होती बरं का. ब्लाऊज एकदा शिवून घेतलं की
आणि मस्त त्यांचे ब्लाऊज असतात. आपल्या बसवणी ह्याच्याकडे शिवत होत्या ना, त्यांनीच म्हणल्या तू जा म्हणले.
मी आलोय.
त्यांचे ब्लाऊज इथंच
ते कोणते कोणते डिझायनिंग असते, काय काय असते सांग किती आता मला येते का सांगायला? आता आम्ही सांगतो आमची आठ अशी असती, तशी असती, बनेल तशी असती, पॅन्ट अशी असती, शर्ट असं असते.
असतात. प्रिन्स कट, बॅक कटोरी, फोर टक्स सगळे असतात डिझाईन.
एखादा माणूस मॅनेज कसं असं खनखन बोलते ते आवाज तर गेला पाहिजे.
आवाज बसलाय, आवाज निघाला झालाय, डोळ्यात कणकणी नाही 3-4 दिवसाला. तुम्हाला आहे का माहिती? लागला सांगायला इथं.
मग असं बोल की आता एक अरमान लेडीज टेलरमध्ये का नाही ब्लाऊज तर एक नंबर शिवून भेटतात, पण ते शिक्षण बी चांगलं देते, नंबर एक हे करतात, शिवायचं कसं शिकवतात, मग काय काय वस्तू ते ड्रेस ब्लाऊज नवीन ते
आता सध्याला मी क्लास लावलाय फक्त नवीन शिकण्यासाठी, डिझाईनचे गळे, परत ड्रेस, प्लाझो वगैरे हे मला काही येत नव्हतं, त्याच्यासाठी मी क्लास लावलाय. मी शिवून बघितल्यानंतर तुम्हाला सांगते. ओके,
मग दोन चार प्लाझो मला शिवून द्यायच्या, गाण्याला दोन चार शिवायच्या.
तुम्हाला नका ताणच नका कोण्या गोष्टीचा, त्याच्यामुळं पडली मशीन पटकन द्वारा तोडली.
फास्ट आहे. ठीक आहे, ह्याला दाबा.
पळती म्हणजे काय, त्याला पैसे बी तसेच असतील ना.
आपल्याला बी घ्यायची आहे.
बघा बघितलं बघा स्वप्न, भैयासाहेब स्वप्न बघितलं लगेच दमच निघत नाही लगेच. तुमचं लय भारी आहे इकडं खाली उजाडन बिजाड, तुम्हाला लाईट आणि बीट आहे. त्यांचा हात कसा चालतो बघितलंच ना.
कोण आहे सर आहेत की त्यांचा हात फास्ट नाही चालल्यानंतर बाकीचे माणसं शिकायला कसे येतील त्यांच्याकडे? त्यांचा ब्लाऊज गेला काय गेला वाटतं, ब्लाऊज त्यांनी आला शिवून. सरचा हात फास्टच चालणार. आमचं काय गळेमुळे आम्ही तीनदा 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 विचारू विचारू. कालपासून ब्लाऊज लावलाय, अजून शिवते त्याला. नाही तुम्हाला एखादा शिवायचा का?
कला ती कलाच असते बरं, कला ते कलाच असते.
तुम्हाला शिका म्हणते.
होय, शिकवतो का मला मी?
हो, शिकवितात त्यांना काय आता मला शिकवायला तर तुम्हाला काय बरोबर आहे तुमचा.
शिकता?
हा? पाणी पाच पप्पाला भुक्यात पाण्याचं गाडी. तर मी आता माझा स्वतःचाच ब्लाऊज शिवण,
आता किती किती महिन्याचा कोर्स आहे?
जोपर्यंत मला येत नाही तोपर्यंत कोर्स.
पैसे किती?
हा द्यायचे
फुकट कोण शिकत नाही तर पुण्यामध्ये तुला
नक्की काही काय.
सांगकी सांगा असं 10,000 रुपये 3 महिन्याची फीस असती, एकदम म्हणजे कमी किमतीमध्ये आहे ना.
हा, तुम्हाला शिकायचं असेल, कुणाला कुणाला इच्छा असली शिकायची तर अरमान फॅशन लेडीज टेलर या सरांकडे चांगले शिकवतात ते. आता मी तर 2-3 दिवस झाले जॉईनिंग झाले या, मग बघू आता मला डिझाईन वगैरे शिकायची होती. पहिलेच ऑलरेडी मला थोडं काम तर येतंय, पण त्यांच्या आता आपल्याला येत बी असलं तरी शिकायचं म्हणल्यानंतर सगळं त्यांचं शिकावं लागतंय, आपलं विसरून जावं लागतंय. तर मी पण आता तशी स्टार्टिंग केली आणि जसा वेळ भेटन जसा वेळ भेटन तसं मी पण येऊन शिवणार आहे. आता आले आज 12ला, कधी येते 3ला, कधी येते 4ला, मग बघू काय काय वाटतंय. आता मी त्यांच्याकडून परत त्यांच्या आपलं काही सामान घेऊन यायचं आहे, सगळं त्यांचं आहे. तरी पण मी म्हटलं माझा एक ब्लाऊज मला कटाई करून द्या, मला माप सांगा. त्यांनी दिला होता, मी ते अर्धा कागद कंप्लीट केलाय, अर्धा आज मी कंप्लीट करेन. मग नंतर त्याला तुम्हाला दाखवेन ब्लाऊज कसा वाटते कसा नाही, नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
हलवा हातात पटापट.
एक हाचा दाब लावलाय ना, ही वाढ बनवून असा बोर्ड द्यायचा आहे मला हाताला.
या शीतलची गाडी आणा द्यायची आणखीन आपलं
पेढे खायला जायचं लय अजून लय कुठाने आहेत आज. पार्टी बिर्टी आहे का नाही? पार्टी घ्यावी लागत ना आज, नाही उद्या उद्या उद्या
गाडी तर आणू द्या.
उद्या उद्या घेऊ संध्याकाळी, कारण का उद्याच्याला ती घरी असती ना, मग काय काय जेवणाचा बेत बनवते काय नाही, मस्त पैकी बिर्याणी वगैरे बनवायला लावायची.
अहो मामा, हे काय होतं रेशमाचं काल कबड्डी होता काय?
लग्नाची अॅनिव्हर्सरी
आता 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 मला कसं सांगितलं नाही?
खाऊ का तू?
आम्ही बघितला होता.
खाऊ का उद्या खाऊ?
आम्ही कळवलं असतं.
उद्या काय बघायचं तुमचं का?
फोन कसा केला नाही मग? अॅनिव्हर्सरी आहे इकडे मामा या म्हणून ही.
आता काय माहिती का केला नाही, म्हणजे असेल जाऊ द्या मामा आधीच लय खर्चाला बोलून कशाला बोलून माणसं खर्चाला करायचं.
खर्च आमचं काय संबंध आहे खर्चाचा?
मला का बोलविलं नाही मला का माहिती, फोन लावा की भाचीला. तुम्ही विश केलं का?
मला माहितीच नव्हतं तसं. फोन लावू दे. चांगलं शिव जम्पर नाही तर का तुम्ही इथं बसून बघणार आहे कशी शिवतेस कशी नाही. पैसे देतो हा.
लगेच घालून जावा तुम्ही. <laughs> तुम्हीच घालून जावा की मी शिवून देते.
काय?
हं?